काय करा पाणी आणि अवघडच काम झालं बाबा आता हे. कायच करा आणि कायच नाही, डोकंच काम करायला नाही लगे आता. इंद्रदेवाला फोन लावतो तवा जमनी बहुतेक. हॅल हॅलो, मी काय म्हणतो, इंद्रदेवाला लागला का फोन?
हॅलो. हो, इंद्रदेवांनाच लागलाय, बोला ना.
हा, इंद्रदेवाला लागला?
हो.
हा, तुम्ही कोण बोलताय मग?
हो, मी त्यांची दासी बोलते.
अरे, त्याशी त्याच्याकडे दाशे बी असते काय?
हो, मग असतात ना.
अरे बापरे, काय मग आपलं पुण्य, काय मग आपलं नशीब हो, डायरेक्ट दाशीला बोललो मी आज लय आनंद झाला बा मला.
तुम्हाला हो ना.
हाव ना. अं, इंद्रदेव कुठे गेले मग?
इंद्रदेव आता आराम करते.
आराम करते का? मग मी काय म्हणतो दाशीजी, एक काम करा ना.
हो. हो, बोला ना.
अहो, ते काय झालंय, नको तर उन्हाळ्यामध्ये बादा बादा पाऊस पडलं पा, कोणाला ज्वाऱ्या काढ द्यायला नाही, कोणाला गहू काढ द्यायला नाही, कोणाला तुरी काढ द्यायला नाही, कोणाला कापूस येतो द्यायला नाही, काही काही बाया आल्या तर पापड वाळू दिले नाही, कोणाच्या खारुड्या वाळू दिल्या नाही, कोणाच्या गावात पाणी गेलं तर कोणाच्या चाऱ्यात पाणी गेलं तर कोणाच्या कुठून पाणी निघलं मॅडम, बादा बादा पाणी पडलं पा. आणि आता काय झालं देवीजी?
हा, बोला ना.
अहो, आता पाऊसच पडेना नाही हो. ते सरकीचे झाड पहाडवर आभाळाकडे पाहते आणि आभाळ त्याच्याकडे पाहत. आमच्यावर आभाळ फुटतं आणि पुढं राजूर वर जाऊन पाणी पडतं.
अहो
तुम्ही
अहो, काय सांगावं तुम्हाला, इंद्रदेवांना गरम झालंय म्हणून ते गरमीत झोपायला गेले तिकडे आता आराम करायला.
आयो. अहो, ती आराम करायला गेले पण आमच्या इकडे वाटलं टाइम झाला ना तेवढं तुम्ही ते इंद्रदेवाला बोलून सण त्या द- ते मोटर चालू करायला लावा ना राव तेवढी, का फीस गीस काटला?
अहो, काय सांगू तुम्हाला मी, ते गेले तिकडे डोंगरावरती मोटर चालू करायला, अजून घरीच नाही आले.
अयो, मोटर चालू करायला गेले आणि घरीच नाही आले?
हो ना.
मग का त्याला निंद्रा लागली काय तिकडे त्या डोंगरावर? अहो देवीजी, कसं करा काही करा, पण तुम्ही त्याच्या संग काहीतरी कॉन्टॅक्ट करा, काही मेसेज बिसेज धाडा. फोन तुमच्या जवळ आहे कोण त्याचं आता कसंच व्हायचं बाबा, मग आता कधी बोलाच त्याला मग?
कॉन्टॅक्टच होऊ शकत नाही.
मग एक काम करा ना.
हा, बोला ना.
मग तुम्ही जाणार तिथपर कसं तर तेवढं डोकं लावणार राव, पार वाटलं झालं हो, काय सांगू देवीजी.
अहो, मला त्यांच्यापर्यंत जायला दोन दिवस लागतील.
अरे बाप, तुम्हाला दोन दिवस म्हणल्यावर मग गेलं तर मग आपली सरकी राहत नाही पा, मका राहत नाही आणि मग आपलं बाजरं बी राहत नाही मॅडम. देवीजी, काय सांगू तुम्हाला, अरे कसं करू देवा, अरे देवा, जर कधी अशी डोंगरावर जाऊन बसल्यावर आमच्या सारख्या कुठे जाऊन बसा. देवी, तुमच्या पाया पडतो हो, तेवढं काम करा, एवढा निरोप तुम्ही इंद्रदेवापर्यंत पावसा हो.
तुमच्याच्याने होत असेल तर तुम्हीच पोहोचवा ना.
अहो, मी त्याच्यासाठीच तुम तिथं फोन केला होता, पण तुम्हाला तुम्ही त्याचा फोन काय घेतला बरं? त्याचा फोन त्याच्या जवळ काहून नाही द्याला? मग मी त्यालाच बोलत नव्हतो का?
अहो, इंद्रदेवनीच ते पळून जात होते ना, म्हणून त्यांचा फोन इथं ठेवून घेतलाय.
अयो, म्हणजे इंद्रदेव का पळून जात होते का तिकडं का काही काही अं, फोनवर काही येडू पाहत बसत होते का इंद्रदेव?
हो ना, आता ते इन्स्टाला एवढी व्हिडिओ येते त्याच्यामुळे तिकडे बघत बसत नाही, येतच नाही रिटर्न परत.
अरे बापरे, पण मग आता किती दिवसापून गेले ते?
आता ते दोन दिवस झाले गेलेले आहेत, अजून आलेच नाही.
मला तर असा अंदाज त्या दुसरा फोन घेतला तिकडे मग म्हणून सनी जे आहे ना ते वापस. तुम्ही कसं करा पा, तुम्ही त्याचं काहीतरी ते गुगल गिगल वर कशावर जाऊन सनी ते सर्च करा त्याचं नाव, एखादं नवीन फोन घेतला वाटतं त्या मग म्हणून यांनी द्याय.
हा, बघत इंद्रदेवकडे बघतेच आता मी.
हाव ना दाशी, तुम्ही एवढं काम करा पा, लय उपकार होतील हो. काय सांगू तुम्हाला, मै लय मोठी लेकरा बाळाची पाटी हो, पोराचं शिक्षणाला पैसे लाग लागत होते तर ते शाकड्यानं काढले, इकून तिकून द्यावा द्यावा करता कशी तरी शेती केली. आणि तुम्हाला सांगतो आता जर कधी ह्यो पडला नाही पाणी, तुम्ही मोटर नाही चालू केली तर कसं होईल मग आपलं सांगा बरं तुम्ही.
अहो ते सांगते, डोंगर मोटर चालू करायला गेले ते अजूनपर्यंत आलेच नाही.
अहो ही कोणती मोटर चालू करणं दोन दिवस पण गेले का फीस गीस कटेले का काय? तुम्ही तर जाऊन पहा, एवढं तेवढं काम करा तुम्ही.
हा हा, बघते मी आता, बघते इंद्रदेव नेमकी मोटर चालू करायला गेले का तिकडे कशाला गेले, बघतेच मी आता.
हा नाही तर मग कारण इंद्रदेव नाही तर तिकडच काही लफडेबाजी करत बसायचे. काय ब- भरोसा नाही बाबा आपल्याला, तर हे अवघड काम झालंय आता हे पाणी पड्यांनी कसंच करू मी, मला तर का खूप झालं बाबा डोक्याला वायता का. तुम्ही म्हणता की इंद्रदेव दोन दिवसापूर्वी मोटर चालू करायला गेले. तुम्ही ना, हॅलो, हा तुम्ही एवढा मान निरूप द्या हो इंद्रदेवाला, तुमच्या ना लय उपकार होतील.
हा हा. हा, इंद्रदेवकडे बघतेच मी आता, इंद्रदेव नेमकी गेले कुठं बघते मी त्यांच्याकडे आता.
हा हा तेवढं पहा बर का मॅडम. हो मॅडम नाही, देवीजी देवीजी.
हो.
अं, पहा मग तेवढं पहा बरं लवकर सोडा बरं, लावा मोटर चालू करायला नाही तुम्ही तरी करा जाऊन सनी बाबा.
मला जायला दोन दिवस लागते.
अहो समजलं दोन दिवस.
तोपर्यंत तुम्ही अर्जित करून घ्या ना.
अरे अर्जच काय करा इथं भांड्यांना पाणी होतो का त्या सरकीला? आता काही बी बोलता राव तुम्ही, पार वाटुळं लागास टायमाला बापला, तुम्ही बी म्हणता काही अर्जच करा.
अहो तुम्हाला मागच्या वर्षी किती पाऊस दिला होता, तुम्ही अर्जित करून घ्या ना तेवढ्या पावसात थोडा.
आता माग अहो रे देवा पांडुरंगा, कशी देवी सापडली. अहो देवीजी ते मागच्या वर्षी द्यालता तर ते आता लोक राहत नाही ना, आमच्या लोकांचं असं आहे.
आता आता तुम्हाला मे महिन्यापासूनच पाऊस दिलता ना आम्ही.
अहो मे महिन्या बसून द्याला म्हणून ते घोटाळा झाला, मे महिन्या पण द्याला ना, आता द्याला उघडा करून सनी, म्हणजे आम्हाला सगळं जिकून पात तिकून सगळं काम उलटच करून राहिले ना तुम्ही. मे महिन्यात जेव्हा पिकं निघत होते तेव्हा पाऊस द्याला, म्हणजे ते घातलं सोडू, आणि आता पावसाची गरज आहे तर आता पाणी नाही. अरे काय राव काय धंदे द्यायला लावले का तुम्ही बी? आणि काय तर म्हणे की आम्ही पाणी द्यायला तुम्हाला, आता एवढं पाणी का ते का काही राज नाही का घरामध्ये राजनाथ भरून ठेवायचं होतं आम्ही ते पाणी. इरी आमच्या इतकू इतकू इरी त्याच्यात थेंबणे अजून कुठं प्यायला पाणी नाही जाणवर राहायला. तुम्ही एक काम करा,
सांगते मी, इंद्रदेव आले का सांगते त्यांना मी.
नाही सांगू नका तुम्ही डायरेक्ट तिथं जा त्याच्याजवळ फोन घेऊन मला बोलणं करून द्यावर इंद्रदेवाशी.
इंद्रदेव लफडे करायला गेले असेल, मी काय करणार आहे त्याला आता.
मायला ते इंद्रदेवाच भरतो रे बाबा. अरे देवा पांडुरंगा भगवंता, तुम्ही लवकर जाऊन पाहो मॅडम ते इंद्रदेवाला, ते लपडे करून ते काही करू द्या तिकडे, पण मग आपलं पाहो पार वाटोळ व्हायला आलो हो. मला लपडे करायला बी कोण नाही हो इकडे, सगळं वाटोळ होईल हो आपलं.
तेवढं काम करा हो देवीजी. अरे बाबा, अवघड काम झालंय. देवीजीने कायच काम केलं आणि कायच नाही बाबा. अहो, एवढं काम करा रे बाबा. कधी येतो पाणी कधी नाही. पाहा बाबा, सोयऱ्या कशी सारखी वाळून राहिली आपली बाना बाना. अरे या बाबा रंगा, जाऊ दे आता. केले केले चलू, नाही तर मग जाऊ दे जेव.